नमस्कार, औरंगाबाद न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्यासमोर मा सेवाभावी बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आहे. आज आपण त्यांच्याशी भेटणार आहोत आणि त्यांची मुलाखत घेणार आहोत आणि त्यांची तक्रारसुद्धा आहे, ती तक्रार आपण ऐकणार आहोत. सर, मला सांगा, काय तक्रार आहे आपली?
महाराष्ट्रात आणि तर जालना जिल्ह्यात महाराष्ट्र सरकारने विद्यार्थ्यांसाठी कोणती फी घेऊ नये यासाठी कायदा काढला असेल आणि कायदा काय आहे, फी घ्यावी किंवा नाही घ्यावी यासाठी GR शासनाने काढला असून तो GR जनतेला माहीत करावा. आम्ही त्या संबंधात जिल्हाधिकारी साहेबांना आणि शिक्षण अधिकारी जिल्हा परिषद, शिक्षण अधिकारी नगरपालिका यांना निवेदन दिले आहे. या निवेदनात अशी विनंती करणे की शासनाने GR काढला असेल की शासन डोनेशन घ्यावं. काही काही शाळा 6,500, 10,000, 15,000, 20,000 डोनेशन घेतात आणि या विद्यार्थ्याची फी घेतल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांचा पालकांना सोनं नाणं अंगावरचं आईला दागिने मोडावं लागतात आणि गोरगरीब परेशान झाले. सरकारने फी घ्यावी किती याचा नियम कुठं असेल तर तो नियम दाखवावा आणि या शाळेने त्याच्यानंतर फी आकारणी करावी. पण शाळेवाले दाखवत नाही, त्यांची मनमानी चालू आहे. ही मनमानी रोखावी आणि गोरगरिबाला मायबाप सरकारनं न्याय द्यावा. एकाने एक सरकारनं महिलांना 1,500 रुपये अनुदान दिले त्याबद्दल सरकारचं अभिनंदन. पण विद्यार्थ्याची फी घेण्यासंबंधी पुन्हा हा कायदा काढावा की कोणी फी घेऊ नये, मुलांची असो का मुलींची असो, कोणाची फी घेऊ नये आणि मोफत शिक्षण देण्याचं काम सरकारनं करावं अशी मायबाप सरकारला विनंती. आणि मान्य जिल्हाधिकारी पंचाळ साहेबांनी या संबंधी त्वरित त्या संस्थेला आदेश द्यावा की हे शाळेने फी किती आकारणी करायचा GR यांना द्यावा संस्थेला, आम्हाला विनंती करण्यात आली. अशी सर्व नागरिकांच्या वतीने आम्ही विनंती करण्यात जनकल्याणासाठी आम्ही कार्य करत आहे, आम्हाला निवेदन देण्यात आले. तसं अँटी करप्शन ब्युरोला पण पत्र दिले, पोलीस अधीक्षकांना पत्र पण देणार आहे आम्ही. आणि हे सर्व माहिती घ्यावी की संस्थेनं फी घेऊ नये आणि विनाकारण कोण्या पालकाला त्रास देऊ नये. अनेक पालक या फीच्या धास्तीने अटॅक येतात, अनेक बिमार पडतात, यामुळे गोरगरीब लोक परेशान आहे. काही पालका मुलांना हाकलून देतात, तुम्ही फी आणा, तर मुलाला दडपण येतं, आईवडिलांना घरी दडपण येतं, दडपणामध्ये अनेक लोकांना शुगर डायबिटीज पेशंट आहे, अटॅक येऊन वाढतात. अशा याच्यामुळे सरकारनं कायदा काढण्याची गरज आहे. कोणी शाळेने फी घेऊ नये यासंबंधी प्रतिबंध करावं, नाही तर संस्था चालकावर कायदेशीर कारवाई करावी.
तर सर, मला सांगा, आपण अर्ज वगैरे, तक्रार अर्ज वगैरे कार्यालयाला देणार आहोत, त्यानंतर आपली पुढची भूमिका काय असणार आहे?
ही जर फी दोन्ही ही फी जर कोणी घेत असेल त्यासंबंधी शासनाने जर दखल नाही घेतली कधी तर आम्ही त्या संदर्भात तीव्र आंदोलनसुद्धा करणार आणि आमरण उपोषण बसणार की सरकारनं वेळोवेळी सांगूनसुद्धा नाही काम होत नाही. पण पहिले आमचं कर्तव्य सरकार मायबाप सरकारकडे की आपण त्यांना दखल घेऊन याचा न्याय द्यावा, नंतर आम्ही पुढे पाऊल करू आणि याच्या संदर्भात गोरगरिबांना न्याय मिळेल या दृष्टीने अपेक्षा करू. मायबाप सरकारनं दया करावी अशी विनंती करण्यात येईल.
काय नाव सर आपले?
माझं नाव बाबासाहेब शिवाजी वानखेडे, महासाप्ताहिक मी महासेवाभावी संस्थेचा अध्यक्ष आहे आणि सामाजिक काम करत आहे आणि निस्वार्थपणे काम करत आहे.
तर बाबासाहेब वानखेडे यांची अशी मागणी आहे की सरकारने संपूर्ण महाराष्ट्रात फी माफ करावी, विद्यार्थ्यांची शाळा असेल, महाविद्यालय असेल, सर्व ठिकाणांची फी माफ करावी अशी त्यांची मागणी आहे. तर सर मला सांगा, काय आपली मागणी आहे?
जे वानखेडे साहेबांनी बोलले ते एकदम 100% बरोबर आहे. मी मोहम्मद अर्शद, समाजसेवक, जालना. बस इतकंच बोलतो.
सांगा की शाळेत भरपूर फी आकारणी केली जाते, याबद्दल आपले काय प्रतिक्रिया आहे?
वानखेडे साहेबांना जे सांगितलं ते बरोबर आहे. ॲक्च्युली जो कॉलेज आहे, स्कूल आहे, ते आपल्या मर्जीनं डोनेशन घेतात. त्याच्यावर सरकारने, मायबाप सरकारने त्याच्यावर निर्णय आणि ऑर्डर द्यावे कॉलेजला. धन्यवाद.
तर अशी मागणी आहे की शासनाने एखादा GR काढावा व परिपत्रक काढावं आणि हे परिपत्रक सर्व शाळेत, महाविद्यालय, अंगणवाडी असेल, बालवाडी असेल, कोणतीही शाळा असेल तिथे हे GR लावण्यात यावे अशी मागणी बाबासाहेब वानखेडे यांनी केलेली आहे. तर सर मला सांगा, काय बोलायचं आहे आपल्याला आणखी?
काय आहे, शाळेमध्ये सरकार हा शिष्यवृत्ती देतं, शिष्यवृत्ती विद्यार्थ्या खात्यात जमा होती, पण विद्यार्थ्याला सांगतात की फी आमच्या जवळ जमा आणून करावी. हा घोळ कशासाठी? विद्यार्थ्याला शिष्यवृत्ती दिल्यानंतर कॉलेज, हायस्कूल यांना फी कशासाठी विद्यार्थ्यांना जमा करावी याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि अशा संस्था चालकावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. विद्यार्थ्याचा शिष्यवृत्ती देतात आणि परत शाळा शिष्यवृत्ती मागून घेते. अशा शाळे महाविद्यालयाने कशासाठी फी मागतात? विद्यार्थ्याला सरकार अनुदान देतं, त्यासाठी कशासाठी साहेब आपण देतात? आणि मायबाप सरकार तुम्ही 1,500 रुपये महिलाला द्यायला आले, ही फी महिलाला द्यायला आणि आपल्या आनंदाची बाब आहे, आपण चांगलं कौतुक कार्य करताय, पण हे विद्यार्थ्याची डोनेशन घेण्याची पद्धत मायबाप सरकारनं बंद करावी. माननीय एकनाथराव शिंदे साहेब, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार शिक्षण मंत्री या सगळ्यांनी लक्ष वेधून या शाळेचं लबाड चाल चाललेलं काम पूर्वीपासून चाललेलं आहे, हे बंद करावं आणि हे धोरण बदलण्याचं काम करणे गरजेचं आहे.
तर आपण बघितलं आहात, यांची मागणी आहे अशी की शाळेची फी माफ करावी, संपूर्ण महाराष्ट्रासह विविध ठिकाणी सुद्धा ही फी माफ करावी अशी मागणी होत आहे. औरंगाबाद न्यूज देवचंद सावरेसह युवराज कुरील, औरंगाबाद न्यूज, जालना.